अकलूज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकाच इसमानी एकाच वेळी दोन महिलांशी विवाह केला. याबद्दल एका इसमाकडून आपल्याकडे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्याचवेळी आपल्याकडे महिला आयोगाकडून सुद्धा निर्देश प्राप्त झाले होते की यामध्ये चौकशी करून अहवाल सादर करावा. यामध्ये खाजगी इसमाच्या तक्रारीवरून आपण 494 भादवी अंतर्गत अदखलपात्र गुन्हा आपण दाखल केला होता. आपल्याला जसं माहिती आहे की अदखलपात्र गुन्ह्यांमध्ये पोलिसांना न्यायालयाच्या परवानगीशिवाय तपास करता येत नाही. दखलपात्र गुन्ह्यांमध्ये आपण थेटपणे तपास करतो. 494 भादवी अंतर्गत दाखल होणारा गुन्हा हा अदखलपात्र गुन्हा असल्याने यामध्ये आपल्याला न्यायालयाच्या परवानगीची आवश्यकता आहे. या प्रकरणामध्ये अकलूज पोलिसांनी न्यायालयाची ज्यावेळी परवानगी मागितली त्यावेळी न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, म्हणजे पोलिसांची विशेषतः बाजू ऐकून घेतली आणि त्यामध्ये पुढे तपास करण्याची परवानगी नाकारली, कारण त्यामध्ये CrPC 198ची जी तरतूद आहे त्यानुसार जे अफेक्टेड लोक आहेत त्या अफेक्टेड लोकांनीच यामध्ये तक्रार करणं अपेक्षित होतं. मात्र ज्या इसमाची तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली तो इसम यामध्ये या विवाहामुळे कुठल्याही प्रकारे अफेक्ट होत नसल्यामुळे न्यायालयाने आपल्याला यामध्ये तपास करण्याची परवानगी नाकारलेली आहे. याप्रमाणे वस्तुस्थिती आहे. आता यामध्ये बरेचसे मुद्दे उपस्थित होतात. आता यामध्ये अजून आम्हाला हे पण कळलं, म्हणजे वर्तमानपत्रातल्या बातम्यांवरून असं कळलं की ज्या इसमानी या दोन मुलींशी विवाह केला त्याचा आधी एक विवाहसुद्धा झालेला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये जर त्या महिलेनी ज्याच्याशी या इसमाचं आधी लग्न झालं होतं त्यांची जर तक्रार असेल तर तीसुद्धा आपल्याला दाखल करून त्यामध्ये न्यायालयाकडून तपासाची परवानगी मागता येईल. ठीक आहे.